आणि आता थेट जाऊयात नागपूरमध्ये. नागपूर नगरीच ऐतिहासिक वैभव असलेली पोद्दारेश्वर राम मंदिर मधील शोभायात्रा आता थोड्याच वेळामध्ये सुरू होणार आहे. राम, सीता, लक्ष्मण आणि हनुमान मूर्ती रथावर असून त्यांची पूजा करण्यात येते. सध्या सरसंघचालक मोहन भागवत त्या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आता वळतोय आपण पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी डॉक्टरांना अजब सल्ला दिलेला आहे. आमचं नाव घेणाऱ्या पेशंटला चांगली वागणूक द्या आणि दुसरं नाव घेतलं की पेशंटला इंजेक्शन द्या, असं विधान अजित पवारांनी केलंय.
तो विकासातून बघायचा का भावनेच्या आधी जायचा, हा मोठा प्रश्न आहे.
इंदापूरच्या सभेत त्यांनी हे वादग्रस्त विधान केलंय. या वादग्रस्त वक्तव्यानंतर अजित पवारांनी माफी देखील मागितली आहे.
कामाची पावती म्हणून तुम्हाला हा बार मदत करेल आणि सर्व वकील तुमच्या या विचाराशी ठाम उभा राहतील, एवढीच तुम्हाला बारच्या वतीने आश्वासन देतो. आपला जास्त वेळ घेत नाही.
पेशंट जर माणूस खरं कोणाशी बोलत असेल ते डॉक्टरशी बोलतो, कारण त्याला त्याच्या काय नक्की वेदना होतात ते डॉक्टरला सांगितल्याशिवाय त्याच्यावर उपचार नाही करू शकत. त्याच्यामुळं त्या वेदना समजून घेत असताना थोडस काय कसं चाललंय, काय मला काय, त्याने आमचं नाव घेतलं तर त्याला खूप चांगली वागणूक द्या, त्याने जरा दुसरं नाव घेतलं की असं इंजेक्शन टोचा. सॉरी.